आता हे बघा, असं आहे, आपण सगळी श्रद्धाळू लोक आहोत. आपला सगळ्यांचा आपल्या रामायणावर, महाभारतावर, भागवतावर विश्वास आहे. डोळे झाकू नये. पायस नावाच्या फळाला सेवन केल्यानंतर त्याच्यातून देवादिकांचा अवतार झाला. बरेच शिकलेले लोक मान्य करत नाहीत गुरुजी, ते त्याच्याकरता शिकलेले आहेत, पण त्यांना हे माहिती नाही आमचा गोरक्षनाथ हा उकंडातून निर्माण झाला, तोही फळाचाच प्रसाद आहे ना. आमचा कानिफनाथ हा हत्तीच्या कानातून तयार झालेला आहे. आमची लक्ष्मी माता ही समुद्र मंथनातून तयार झालेली आहे. हे सगळे अयोनी आहेत, अयोनी. मांधाता नावाचा राजा आहे, त्याच्या वडिलाचं नाव आहे युवनाश्व. त्याला पुत्र संतती नव्हती म्हणून त्याने एका मोठ्या ऋषीकडून एक प्रसाद घेतला. त्यांनी त्या तांब्यात पाणी दिलं, सांगितलं हे सगळं मंत्रोच्चार करून पाणी तुला मी देतोय, हे पाणी तुझ्या पत्नीला पिण्याकरता दे. त्याने आल्यानंतर सगळी कथा सांगितली, त्याच्या पत्नीला सांगितलं हे पाणी तुला प्यायचंय. उन्हाळ्याचे दिवस होते, गच्चीवर राजा आणि राणी झोपलेले असताना त्या माऊलीने तो जो पाण्याचा तांब्या होता मंत्रोच्चार केलेला, ते पाणी तिच्या पलंगाच्या खाली ठेवलं. अर्ध्या रात्री राजाला जाग आली, उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून त्याला तहान लागली, पाणी प्यायचं म्हणून इकडे तिकडे पाहिलं, त्याने ते पाणी घेतलं आणि तेच पिला. जेव्हा सकाळी बायकोला जाग आली, तिने विचारलं का हो पाणी कुठे आहे? म्हणली मी पिलो. छाती पडून घ्यायला लागली, डोकं आपटून घ्यायला लागली. म्हणली महाराज असं काय केलं, मंत्रोच्चार केलेलं पाणी होतं, तुम्ही मला प्यायला सांगितलं होतं आणि ते तुम्ही पिलात. राजा म्हणला अगं मग ते पलंगाखाली तू का ठेवलं? म्हणली महाराज मला वाटलं निवांत नंतर पिता येईल. बाई फार हुशार होती, रायवाडीतली नव्हती ती, वेगळीच होती ती, अर्ध्या डोक्याची. परिणाम तर होणारच ना महाराज, ते मंत्राद्वारे शिंपट दिलेलं पाणी होतं, परिणाम तर होणारच ना. राजाने पाणी पिला, परिणाम राजा गरोदर आहे. आणि हा प्रसंग आम्हाला पंढरपूरला परमपूज्य वैकुंठवासी निवृत्ती महाराज वक्ते बाबांनी सांगितला होता. Point to be noted.
मांधाता नावाचा राजा गरोदर आहे, त्याच्या पोटात बाळ आहे. 9 महिन्याचा कालावधी संपला आणि राजाचं पोट फाडलं. राजाचं पोट फाडलं, त्याच्यातून ती लेकरू जन्माला आलं. आता त्या लेकराला दूध पिण्याकरता पाहिजे ना, मग त्याला तर आई नाही ना, त्याला दूध काय पाजायचं? इंद्र प्रसन्न झाला आणि इंद्रांनी त्या बाळाच्या पोटात अमृताची कुपी ठेवली, हाताच्या बोटात अमृताची कुपी ठेवली. आणि इंद्राने सांगितलं, हा जो झालेला मुलगा आहे मामधाता, माझा मुलगा आहे मामधाता. आणि म्हणून इंद्राने त्याच्या हाताच्या बोटात अमृताची कुपी ठेवली, म्हणून ती लेकरू त्या बोटातून अमृत पिऊ लागलं. दुधाच्या ऐवजी बोटातून अमृत प्यायचं ते. म्हणून आपली आत्ताची लहान लेकरं जन्माला आल्याबरोबर हाताची बोटं चोखतात, बरोबर आहे ना? फक्त त्याच्यात अमृत नाहीये. मांधाता नावाचा राजा आहे, मामधाता हा सुद्धा प्रसादातून जन्माला आलाय. सगळी वेद पुराण आपण चाळा, मैथुन धर्मा वाचून सुद्धा, अयोनी मार्गाने सुद्धा आपल्याकडची मुलं ऋषी मुनी ही जन्माला आलेली आहेत आणि याच्यावर आपला सगळ्यांचा विश्वास आहे. पायस नावाचं फळ ऋष्यशृंगाने दिलं आणि दशरथ महाराजांना वसिष्ठांनी त्याचे 3 भाग केले आणि पहिला मुख्य भाग हा कौशलीला दिला, जी धर्मपत्नी आहे.